हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर चला, आज म्हणलं काढा व्हिडिओ. 2 दिवस झालं व्हिडिओ नाही, काय नाही. होय, आम्हाला सुचनाच. हा, तर बाळ भरपूर आजारी पडलं होतं.
आजारी आजारी सगळे होते ना.
आपांना सर्दी झालती राहिली. माझं काल पोटात दुखत होतं, परत न सर्दी झालती, दवाखान्यात गेलो. परत ना बाळ तर काय सारं हीच झाले, पिकळूनच गेले. कस काय हो? दात निघतात म्हणून.
काय त्याला काय माहिती, त्याला लय ताप आलता.
अगोदर 2 दिवस लय ताप आला, ताप उतरला आता आणि सर्दी झाली. सर्दी झाली तर डोळे चिपडतात आता, म्हणजे सगळी घाण उष्णता बाहेर निघते होय.
हा.
आणि आता होईल बरी, आज जरा बरी झाली. तर आई चालल्या ताई तिकडं मनीषा आत्याच्यात होय.
हम्म.
आता आज बाळाला बरे, काम पण माझं लवकरच आवरले. आप्पा आहेत रानात गेले, येतीलच. काय घरी बसून पण करमत नाही, त्याच्यामुळे आई म्हणल्या मी जाते सांडगं कराय असं होय.
हा.
सांडगं कराय, त्याच्यामुळे लवकरच जेवण चालले, नाही तर आई लवकर जेवत नाही तितक्या होय.
हा.
12-1 वाजते जेवायला. तर असू द्या, म्हणलं काढावं खूप दिवसातून व्हिडिओ. आणि होय का नाही, होय का नाही, सगळं सारखंच येतं, पण असू द्या, घ्या समजून तुम्ही. आणि या मस्त अशी काय खाताय हो आई तुम्ही? हो का?
मी चटणी खाते.
का बटाटा?
आणि बटाटा नाही आवडत मला.
आईला आमच्या बटाटा नाही आवडत, त्याच्यामुळं बटाट्याची भाजी मी खाल्ली, आपांना ठेवली आहे. आणि आई खाते ते छान अशी लसणाची चटणी आणि ज्वारीची भाकर घरीच केली, आईंनीच केली, तुम्हीच केली ना लसणाची चटणी मस्त अशी.
हम्म.
उन्हाळ्यात कसं मला मी 2-3 दिवस थोडी थोडी खात होते, आई म्हणल्या नको खाऊ, पोटात आग पडत, पुन्हा बाळाला पण त्रास होतो ना, त्याच्यामुळं मग मी बंद केली. बाळाला दात निघतायत, त्याच्यामुळं जुलाब वगैरे होत आहेत, त्रास होतोय होय.
हम्म.
तर असू द्या, काढला एक छान असा व्हिडिओ. पाऊस वगैरे नाही, त्या दिवशी थोडाफार आला की झालं गेला. येईन का नाही यंदा साल?
काय आता पडेल तेव्हा म्हणायचं आला.
पडल तवा म्हणायचा, आला नाही तर राहिला. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि या मस्त असं जेवण करायला, आणि खूप दिवसातून जेवणाचा व्हिडिओ काढला. Bye bye.